नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
अहमदनगर येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष माननीय अतर खान यांचा वाढदिवस उत्साहात विविध कार्यक्रम आयोजित करून कार्यकर्त्यांनी साजरा केला. अथर खान हे अल्पसंख्याक समाजाचे अहमदनगर जिल्ह्याचे अभ्यासू नेते असून त्यांचा समाजाच्या विविध विषयांवर चांगला अभ्यास आहे. अहमदनगर शहर जिल्हा अध्यक्ष अल्तमश जरीवाला यांनी शहरात विविध ठिकाणी सत्कार समारंभाचे आयोजन केले होते. तसेच राष्ट्रवादी कार्यालयात समीर पठाण, अल्ताफ शेख, जिल्हा उपाध्यक्ष सो रुकैया बाजी, महिला जिल्हा उपाध्यक्ष सो फरीन शेख, फारुख रंगरेज, शहर जिल्हा कार्याध्यक्ष रियाज कुरेशी, वाहतूक विभागाचे जावेद शेख, तालुका कार्याध्यक्ष मोहसिन पठाण आदींनी हे कार्यक्रम आयोजित केले होते. यावेळी फैयाज तांबोळी, शेवगावचे जिल्हा संघटक मोहसिन सय्यद, युवक जिल्हा उपाध्यक्ष सचिन तुजारे, जेऊरचे अल्ताफभाई, रेहान पठाण, माजेन जागीरदार, सचिन नवगिरे, पारनेर तालुक्याचे रफिक शेख, श्रीगोंद्याचे असीर शेख आदी कार्यकर्ते उपस्थित होते. संध्याकाळी भिंगार येथे सामाजिक कार्यकर्ते नूर शेख यांनी सत्कार आयोजित केला होता. यावेळी भिंगार शहर अध्यक्ष तौफिक शेख, बाबू कुरेशी, रेहबर क्लबचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. खान यांच्या वाढदिवसानिमित्त खासदार निलेश लंके, आमदार सत्यजित तांबे, माननीय आमदार भानुदास मुरकुटे, माजी महापौर अभिषेक कळमकर, पुण्याचे माजी महापौर अंकुश काकडे, प्रदेश अध्यक्ष जावेद हबीब, माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, माजी जिल्हा परिषद उप अध्यक्ष सुजित झावरे, माजी महापौर भगवान फुलसौदर, BJP माननीय जिल्हा अध्यक्ष अरुण मुंढे, युवा नेते नीरज मुरकुटे, NCP SP प्रदेश सचिव राजेंद्र कोठारी, ST parcel विभागाचे MD Vikas Mhaske, CO Sagar Rokade, त्यांचे सहकारी प्रवीण वाघ, राहुल काकडे, नगरसेवक आसिफ सुलतान, योगीराज गाडे, बाळासाहेब बोराटे, भिंगारचे सामाजिक कार्यकर्ते मतीन सय्यद, माननीय नगरसेवक अजय दिघे, हाजी सय्यद, नगर जिल्हा अध्यक्ष सजिद मिर्झा, लकी सेठी, शहर अध्यक्ष साहेबन जागीरदार, कोपरगाव NCP शहर अध्यक्ष नवाज कुरेशी, मौलाना आझाद संस्थेचे विश्वस्त जमीर पठाण, भारदे शैक्षणिक संस्थेचे विश्वस्त हरीश भारदे, उपसरपंच यजाज काझी, मार्केट कमिटी संचालक जमीर पटेल आदी मान्यवरांनी तसेच सर्व नातेवाईक बंधूंनी, पत्रकार मित्र, डॉक्टर्स मित्रपरिवार, उद्योजक मित्रपरिवार, शालेय मित्र आदींनी त्यांना खूप खूप शुभेच्छा दिल्या.